तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी विचारलं होतं की भाऊ दादा तुम्ही रील कुठं बनवतात, तर हे बघा, हे आपलं शेत आहे. इथं मी रील बनवतो आणि अपलोड करतो. भरपूर व्ह्यूज यायला लागलेत. सगळ्यांनी आवर्जून व्हिडिओ बघा, खूप कॉमेडी व्हिडिओ असतात तुम्हाला हसवण्यासाठी, काही पण काही पण आणि काही पण. तर चला आज तुम्हाला दाखवतो आपलं शेत. टांग टांग. चला तर हे बघा, हे इथं आपण लाल कांद्याचं बियाण्याचं रोप टाकलेलं आहे. खूप छान आहे बघा, खूप छान. हे पाणी दिलेलं आहे, आज पाणी लीक झालं तिथं पाणी साठलेलं आहे बघा, एक्स्ट्रा पाणी झालं आहे आता. तर चला बघूया मका हिशू. तर कमेंटमध्ये सांगा कुठून कोण कोण व्हिडिओ बघतोय, तर सगळ्यांनी आवर्जून कमेंट करा मित्रांनो. यूट्यूबला व्हिडिओ पडल्याबरोबर सगळ्यांनी शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंटची खूप उत्सुकता असते, तुमच्या कमेंटच मला प्रोत्साहित बनवतात, प्रोत्साहित करतात व्हिडिओ बनवण्यासाठी. तर ही आहे आपली मका. हे बघा, हे आपले मकाचं शेत. आपण तब्बल म्हणजे एक सहा सात एकर असेल मका लावलेली मित्रांनो. तर मी शेतातच व्हिडिओ बनवतो. बऱ्याचशा मित्रांची कमेंट पण येत होती आणि ते सगळे सांगत होते की भाऊ दादा तुम्ही व्हिडिओ कुठं, तर मी शेतात जास्तीत जास्त शेतातच बनवतो, इकडे तिकडे जात नाही. पण आता ठरवलं की आउटडोअर म्हणजे पब्लिक प्लेसमध्ये फुल टू राडा करायचा, एकदम जबरदस्त. तर मित्रांनो सगळ्यांनी मला खूप प्रेम दिलेलं आहे. इंस्टाग्रामवर पण भरपूर प्रेम देतात, यूट्यूबवर पण आता प्रेम भेटायला लागलं आहे. सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हा shetkari पुत्र तुम्हाला हसवण्यासाठी ना जीवाचा रान करतोय बघा. <laughs> हा आणि ब्लॉग आता नवनवीन व्हिडिओ पण असेच, म्हणजे जे आहे रेग्युलर ते जास्त तर काही नाही, पण तुम्हाला मज्जा येईल असे व्हिडिओ मी टाकणार म्हणजे टाकणार, तुम्ही घाबरू नका. तर बघा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा मका कशी आहे, अजून छान करण्यासाठी काही करावं लागेल का ते पण सांगा सगळ्यांनी. आणि कुठून कोण कोण व्हिडिओ बघतोय तर आपलं ठिकाण पण कमेंटमध्ये सांगत जावा, म्हणजे मला पण कळेल की आपला व्हिडिओ किती लांबपर्यंत जातोय म्हणून. तर चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपली विहीर, जिथून आपण सगळ्या शेताला हँडल करतो. तर चला. तर मित्रांनो आताच दोन तीन डुकरं, तो ते डुक्कर तर रानडुक्कर तर मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, परंतु खरोखरच मकात शिरले. अजून मकाला कंस देखील आलेत नाही. ते ते सांगतात ना, गाव बसलं आणि लुटारी हाजीर. कंस याच्या अगोदरच पूर्ण पूर्ण रानात डुक्कर हिंडताय बघा.
पूर्ण रानात मका येणं अवघड आहे मित्रांनो. तर चला तुम्हाला विहीर दाखवायची बाकी अजून दाखवतोय. मध्येच तुम्हाला सांगत दोन तीन डुकरं दिसलेत तुम्हाला. आता त्याचं हे बघा, ते माती उकरली दिसेल तुम्हाला. खतरनाक, लय खतरनाक. तर मित्रांनो तुमच्याकडं पण रानडुकराचं जर कधी काहूर माजला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप ताण देतात हो आमच्याकडे शेतकऱ्याला. हम्म. बघा आपल्या रिस्टारचं शेत आवडलं तर कमेंट करा. आणि काही माझे shetkari मित्र जोडले ना तर उद काही योग्य करायसारखं असेल शेतीमध्ये ते पण सुचवा. हे बघा मित्रांनो, इथं मका बसली होती, पाणी तुंबलेलं होतं, साचलेलं होतं पाणी इथं. हां, तर चला तुम्हाला पूर्ण दाखवतो बघा मित्रांनो, आता इथून तुम्हाला पूर्ण दिसेल. हे बघा मित्रांनो, ते आपलं घर आहे आणि हे पूर्ण मकाचं प्लॉट. हे आपल्या शेजारी तुरी लावलीत. चला विहिरीकडे जाऊया आपण. तर मित्रांनो कसं आहे माहिती का, मी रील बनवतो बरं का, पण लय कमेंट येतात, लय हसतात. आणि ज्यावेळेस हसतात ना तो एक वेगळाच आनंद असतो की आपल्याला बघून कोणीतरी हसतंय बा. हे बघा, हसवणं खूप अवघड आहे मित्रांनो, खूप अवघड आहे. हां, तर चला विहीर दाखवतोय. तर मित्रांनो विहीर पाहण्याच्या अगोदर तुम्हाला दाखवतो सोलार. तर हे तीन तीनचे दोन सोलार आपण एकाच विहिरीवर बसवलेत. खूप छान, शेतकऱ्यांना खूप मदत होते याची. इतकं सोपं जातं ना, वीज गेली काय ना आली काय, काहीच टेन्शन नाही बघा मित्रांनो. ही आहे आपली विहीर, तुम्ही बघू शकता. ह्या विहिरीमुळं सगळं पिकतं मित्रांनो. तुमच्याकडं जर कधी पाणी किती आहे, कमी आहे, जादा आहे तर सांगा आम्हाला. सध्या तर अजून पाणी वाढले नाही विहिरीला, पाणीच झालं नाही बघा. दोन मोटरी मित्रांनो एकाच विहिरीत टाकलेली. तर ही आहे आपली विहीर. तर यापुढे आपले जे जे जितके पण ब्लॉग वगैरे येतील, ब्लॉग सगळे कॉमेडी असतील, टेन्शन घेऊ नका, कारण की आपला जन्म दुसऱ्याला हसवण्यासाठी झाला. म्हणून चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ येईल. आणि शेअर नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.